बीड-शहरातील अंतर्गत रस्त्याचा प्रश्न गंभीर बनला आहे आणि याच अनुषंगानं आज मनसेने आक्रमक होत सरण आंदोलन केले आहे. बीड-शहरातील Nagar road, Mondha road, Palwan road या रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली आहे. मात्र या संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. मान्सून दाखल होताच बीड जिल्ह्यातील रस्त्याचे प्रश्न गंभीर असतात आणि यातच अपघाताचे प्रमाण देखील वाढतात. परंतु नगरपालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन या प्रश्नांकडे दुर्लक्ष करते. या दरम्यान याच प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून आलं. मोंढा रोड परिसरातील अमरधाम स्मशानभूमी समोरील पुलाची दुरावस्था झाली असून पुलावरील लोखंडी सळ्यांचा सांगडा उघडा पडला आहे आणि याचाच अंदाज न आल्याने दररोज अपघात देखील होतात. हा रस्ता दुरुस्त केला जावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून मनसेकडून केली जाते, परंतु हा प्रश्न जैसे थेच आहे. आज अमरधाम स्मशानभूमी समोरच सरण रचून मनसेने हे लक्षवेधी आंदोलन केले आहे. सदरील प्रश्न मार्गी लागला नाही तर मात्र मनसे स्टाईल खळखट्याट आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
सरण आंदोलन आज आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे, परंतु हे आंदोलनानंतर जर प्रशासनाला जाग आली नाही तर maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं वेगळी भूमिका आम्हाला घ्यावी लागेल. गेल्या वेळेस देखील आम्ही भूमिका घेतली होती, नगरपालिका प्रशासनाला आम्ही खळखट्याक केला होता, तरी देखील प्रशासन शांतच दिसतंय. सामान्य लोकांची हेळसांड कुठपर्यंत आणि कवर. आमदार साहेबांनाही आमची विनंती आहे तुमच्या माध्यमातून की त्यांनी देखील ह्या रखडलेल्या विषयामध्ये लक्ष घालून हा विषय मार्गी लावायला पाहिजे. हा विषय निवडणुकीचा मुद्दा न बनवता ह्या विषयाला सामान्य लोकांच्या अडचणी लक्षात घेता लवकरात लवकर हा विषय मार्गी लावायला पाहिजे. अमरधाम स्मशानभूमीसमोर पूल आहे, त्या पुलावरती आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. रस्त्याची फार दुरवस्था झाली, त्या रस्त्याची एक लेयर गेलेली आहे आणि संपूर्ण लोखंडाचे साकडे उघडे पडले आहेत. ते साकडे बुजवण्यासाठी, ते दुरुस्ती करण्यासाठी आम्ही निवेदन दिले होते, परंतु प्रशासनाने त्याची दखल न घेतल्यामुळे आज आम्ही हे आंदोलन उभं केलं आहे. maharashtra नवनिर्माण सेनेने ह्याच्या अगोदरही आक्रमक भूमिका घेतलेल्या आहेत, परंतु आता जर प्रशासनाने ह्या विषयामध्ये गांभीर्याने लक्ष न घातलं तर इथून पुढची भूमिका देखील आमची मनसे खळखट्याक असणार.